ऐन रणांगणावर जेव्हा अर्जुन गलितगात्र होऊन म्हणाला की न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानी च, अर्थात मला तो विजय पण नको आणि मला ते राज्य पण नको, तेव्हा आपल्या या परमभक्ताला आणि मित्राला समजावण्यासाठी भगवंतांनी गीता सांगितली. आता गीता म्हणजे तरी काय, तर गीता म्हणजे सगळ्या तत्त्वज्ञानाचं सार. आणि या गीतेचं सार काय, तर कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अर्थात तुम्ही फक्त कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. आता आपले वाडवडील जेव्हा गावठी आंब्यांची झाडं लावत होते तेव्हा कदाचित गीतेचा हाच उपदेश प्रत्यक्षात आणत होते. कसा? कारण बघा, ज्यांनी ज्या पिढीने ती झाडं लावली त्या पिढीला त्या झाडाची फळं खायला मिळालीच असं नाही, त्यावर अधिकार पुढच्या पिढीचा. आता कर्मफळाची अपेक्षा करू नये हे जरी खरं असलं तरी ऐन उन्हाळ्यात मात्र एका फळाची अपेक्षा आणि प्रतीक्षासुद्धा आपण सगळेच जण करत असतो, आणि ते फळ म्हणजे आंबा. प्रख्यात लेखक पु ल देशपांडे एकदा असं म्हणाले होते की एका उन्हाळ्यामध्ये मी भारतात नव्हतो, परदेशात होतो, तेव्हा त्या वर्षी मला आंबे काही खाता आले नाही, तेव्हा मी उद्या गेल्यानंतर माझ्या आयुष्यातलं एक वर्ष वजा करून सांगा, कारण ज्या वर्षी मी आंबे खाल्ले नाहीत ते वर्ष मी जगलोय असं कसं म्हणता येईल. असो, तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आंबा खाण्याचे काय काय फायदे आहेत, आंब्याचे काय काय गुणधर्म आहेत, आमरसाचे काय काय गुणधर्म आहेत, तसंच हा आंबा बाधतो का किंवा आमरस का बाधतो आणि त्याच्यावरती काय उपाय करायचे हे पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की लगेच तुम्हाला कळावं यासाठी चॅनलवरचं बेल आयकॉन, ज्याला घंटीचं बटन म्हणतात, ते सुद्धा नक्की प्रेस करा. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, जवळजवळ तेराशे व्हरायटी असलेलं आंबा हे फळ फळांचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे. आता एखादा राजा जसा मेण्यातून किंवा पालखीतून येतो ना, तसंच आंबा हे फळ पेटीतून किंवा करंडीमधून घरात प्रवेश करतं. आता फळांचा राजा आहे म्हटल्यावर एवढा रुबाब तर असणारच ना. तर आता आयुर्वेद याच्याविषयी काय सांगतोय, तर आयुर्वेदामध्ये आंब्याचे अनेक गुणधर्म वर्णन केलेले आहेत. इतकंच नाही तर जो साका न धरलेला आंबा आहे, ज्याला बाल आम्र म्हणतात त्याचे, तसंच पुढे मग याचंच कैरीमध्ये रूपांतर होतं, पुढे पाडाला लागलेला आंबा आणि मग पिकलेला आंबा आणि मग आंब्याचा रस, आमरस, या प्रत्येक अवस्थेचं वर्णन आयुर्वेदाने केलेलं आहे. इतकंच नाही तर आंब्याची साल, आंब्याचे मुळं, आंब्याची पानं, आंब्याची कोय, आंब्याचा मोहर यांचे सुद्धा गुणधर्म सांगितलेले आहेत. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मात्र आपण फक्त आंब्याच्या फळाचे काय काय गुणधर्म आहेत, ते खाल्ल्याने आपल्याला काय काय फायदे मिळणार आहेत हे पाहणार आहोत. आता आंबे खाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा मी असा सांगेल की आयुर्वेदाने सांगितलेला आहे की आंबा हा हृदय आहे. आता हृदय म्हणजे काय, तर हृदय याचे दोन अर्थ होतात. एक, हृदय म्हणजे मनाला प्रिय असणारा. आता आंबे आवडत नाहीत असा माणूस विरळाच आहे, सगळ्यांनाच आंबे आवडतात. तसंच दुसरा अर्थ खूप महत्त्वाचा आहे, तो असा की हृदय म्हणजे हृदयाची शक्ती वाढवणारा, हृदयाला ताकद देणारा. हो, आंबा खाल्ल्याने हृदयाची शक्ती वाढते.
बघा, निसर्गाची कमाल किती आहे की ऐन उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपलं शरीर घामाने तसंच डिहायड्रेशनमुळे शिवाय तो वाताचा संचयाचा काळ आहे त्यामुळे अबल झालेलं असतं किंवा शक्तिहीन झालेलं असतं, अशा काळामध्ये कदाचित आपलं हृदयसुद्धा शक्तिहीन होऊ शकतं किंवा हृदयाची शक्तीसुद्धा कमी होऊ शकते. तर अशाच काळात थोडासा आंबट असलेला, स्निग्ध असलेला आणि मधुर अशा रसाचा आंबा हे फळ आपल्या हृदयाची शक्ती वाढवण्यासाठी सज्ज आहे. आता ह्याच आंबा आपल्या हृदयाचे जे स्नायू आहेत यांनासुद्धा बल देण्याचं कार्य करतो, यां कारण तो बृहण आणि बल्य सांगितलेला आहे. तसंच आपल्या हृदयाचं जे नॉर्मल फंक्शनिंग आहे ते सुद्धा तो आपल्या स्निग्ध गुणामुळे व्यवस्थित करू शकतो. आणि म्हणूनच उन्हाळ्यामध्ये आंबे खाल्ल्यानंतर थोडासा उत्साह वाटतो, थोडी तरतरी वाटते. तसंच हे आंबा हे फळ त्वच आणि वर्ण्यसुद्धा सांगितलेलं आहे. आता त्वच म्हणजे काय, तर त्वचेला हितकारक, आणि वर्ण म्हणजे काय, तर वर्ण सुधरवणारं. आता वर्ण सुधरवणारं म्हणजे काय, तर बघा, उन्हाळ्यामध्ये उन्हात फिरल्याने कदाचित आपल्या त्वचेचा रंग काळवंडू शकतो. आता यावर उपाय काय करायचा, तर निसर्गाने यावर आयता आणि सोपा उपाय सांगितलेला आहे. उन्हाळ्यामध्ये निसर्गतः मिळणारे, निसर्गतः पिकलेले आंबे जर आपण खाल्ले तर आपल्या त्वचेचा वर्ण सुधारतो आणि तो त्वचेला हितकारक सुद्धा आहे. ह्या आंब्यांचा जर तुम्ही दोषांवरती परिणाम बघितला तर असं दिसतं की हा आंबा वात कमी करतो, तसेच तो पित्तसुद्धा कमी करतो, कफ मात्र काही प्रमाणात वाढवतो. आता कैरी जर तुम्ही अतिप्रमाणात खाल्ली तर ती मात्र पित्त आणि कफ दोन्ही वाढवू शकते. तसंच रस आणि विपाकाने मधुर म्हणजे गोड असलेला हा आंबा पचायला थोडासा जड आहे, तसेच तो स्निग्ध आहे. आता आपल्या ह्या स्निग्ध गुणामुळेच तो उन्हाळ्यामध्ये शरीराला आलेली रुक्षता कमी करण्याचं काम करतो. पुढे आंब्याचे गुणधर्म वर्णन करताना आयुर्वेद असं सांगतोय की आंबा हा बल्य आहे, बृहण आहे आणि मांसप्रद आहे. बल्य म्हणजे काय, तर शरीराचं बल वाढवणारा. उन्हाळ्यामध्ये जे बल कमी झालेलं असतं ते बल वाढवण्याचं काम आंबा करत असतो. बृहण म्हणजे काय, तर तुमचं वजन वाढवणारा. त्यामुळे ज्यांना वजन वाढवायचं असेल त्यांनी उन्हाळ्यात आंब्याच्या सीझनचा फायदा घ्यायला हरकत नाही. जर तुम्ही आंबे खाल्ले तर तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. आता अर्थात ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना आपलं वजन जास्ती आहे असं वाटतंय, त्यांनी मात्र आंबे हे प्रमाणातच खाल्ले पाहिजेत, कारण आंबे हे बृहणेत वजन वाढवतात, तसंच ते मांसप्रद सुद्धा आहेत, म्हणजे मांसधातूची सुद्धा वृद्धी करतात, मांसधातू सुद्धा वाढवतात. आंबे खाण्याचा पुढचा फायदा तो असा की आयुर्वेद असं सांगतोय की आंबा हे फळ शुक्रवृद्धिकारक आहे. आता शुक्र म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये सात धातू आहेत, तर याच्यामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि मग शुक्र. अर्थात पहिल्या ज्या सहा धातू आहेत त्यांचा सार भाग म्हणजे आपला शुक्र धातू आहे. हा शुक्र धातू आपल्या शरीरामध्ये काय करतो, तर हा शुक्र धातू म्हणजेच आपलं बल, आपलं ओज, आपलं तेज आहे. तुम्ही दिसणार कसे आहात, तुमचं ओज तेज कसं असणार आहे, तसंच तुमची प्रतिकारशक्ती कशी असणार आहे हे सुद्धा हा शुक्रधातू ठरवत असतो. तसंच तुमचा स्पर्म काउंट म्हणजेच तुमच्या शुक्रधातूमध्ये जर काही गडबड असेल किंवा स्पर्म काउंट कमी होत असेल किंवा शुक्र अशुद्ध झालं असेल आणि त्यामुळे इनफर्टिलिटी म्हणजे संतती वगैरे न होणं असे काही प्रॉब्लेम होत असतील तर तिथेसुद्धा शुक्रवृद्धिकर म्हणजे शुक्र वाढवणारी तसंच शुक्रशुद्धीकर म्हणजे शुक्र शुद्ध करणारी चिकित्सा म्हणजे ट्रीटमेंट करावी लागते. तर इथे आश्चर्याची गोष्ट अशी आहे की आंबा हे फळ शुक्रवृद्धिकारक सुद्धा आहे आणि शुक्रशुद्धीकारक सुद्धा सांगितलेलं आहे. याशिवाय आंबा हा सुगंधी आणि अग्निदीपन करणारा सुद्धा सांगितलेला आहे. तर याचा जो सुगंधी हा गुणधर्म आहे याने शरीरातलं पित्त कमी होतं, तसंच तो गुरु म्हणजे पचायला जड असला तरी तो अग्निदीपन करणार आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. याशिवाय पुढे आंब्याचा एक स्पेसिफिक गुणधर्म वर्णन केलेला आहे, तो असा की आंबा हा रोचन गुणधर्माचा आहे. रोचन म्हणजे काय तर तोंडाला चव आणणारा. बघा उन्हाळ्यामध्ये काय होतं की जनरली कश कशावरच काही वासना होत नाही, काही खावंसं वाटत नाही, पाणी पिऊन पिऊनच पोट भरतं, कुठली भाजी खावी वाटत नाही. तर अशा वेळी जर तुम्ही आमरस केला तर मात्र दोन घास जास्त जातात. यावरून तुम्हाला आंब्याच्या रोचन गुणधर्माची कल्पना येत असेल. तर हे होते आंब्याचे गुणधर्म. पण बऱ्याच वेळेला असंही दिसतं की काही लोकांना आंबा किंवा आमरस खाल्ल्यानंतर त्रास होतो. काय त्रास होतो तर पोट जड पडतं, जुलाब होतात, काहींना उलट्यासुद्धा होतात, मळमळ होते, तसंच काहींना डोळ्यांचे काही विकार संभवतात, तसंच क्वचित प्रसंगी कोणाला तापही येऊ शकतो. काही लोक असंही म्हणतात की आंबा खाल्ल्यानंतर आमच्या शरीरामध्ये उष्णता वाढते. आता असं का होत असेल? बघा लहानपणी आई म्हणायची की जास्त आंबे खाऊ नको नाहीतर आंबे येतील पाठीवर. तर असं का होतं? तर बऱ्याच जणांचा असा समज आहे की आंबा हा उष्ण आहे आणि म्हणून असं होतं. अर्थात तो गैरसमज आहे. आयुर्वेदाने आंबा हा शीत आहे असं सांगितलेलं आहे. मग तरीही असं का होतं? याचं कारण असं आहे की बघा उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसेल, चला करा आमरस. कुणी नातेवाईक किंवा मित्रमंडळी घरी आली, करा आमरस. सासूरवाशीन घरी आली, आमरस. जावई घरी आला, आमरस. पुरणपोळी केली, आमरस. शेवया केला, आमरस. आता कुठे लग्नाला बाहेर जेवायला गेला तिथेही आमरस. आता आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्ही आमरस किंवा आंबा अतिप्रमाणात खाल्ला, आयुर्वेद म्हणतोय तस्मात अतितानी नाद्यात, अर्थात असे विकार करत असल्यामुळे तो अतिप्रमाणात खाऊ नये. आणि जेव्हा आपण अतिप्रमाणात आंबे किंवा आमरस खातो तेव्हा असा त्रास होण्याची आपल्याला शक्यता असते. शिवाय दुसरं कारण असं आहे की आमरस हा आंब्याचा स्वरस म्हणजे रस आहे, ज्यूस आहे. तेव्हा आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की कुठलाही स्वरस हा नेहमी ताजा खायचा असतो. बऱ्याच वेळेला होतं काय की आमरस शिळा झाल्यानंतर खाल्ला जातो किंवा फ्रीजमध्ये ठेवून ठेवून तो शिळा करून मग खाल्ला जातो. तर अशा वेळेस हा आमरस बाधण्याची शक्यता जास्त असते. मग आता हे झालं आमरस बाधतो कसा, त्याने काय काय होतं आणि तो का बाधतो. मग आता समजा आमरस बाधत असेल किंवा आमरस बाधलेला असेल तर काय करायचं, यावर सुद्धा आयुर्वेदाने मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यासाठी अगदी शास्त्रीय असे उपाय सुद्धा सांगितलेले आहेत. पहिला उपाय असा आहे की जर तुम्हाला आमरस बाधला असेल म्हणजे आमरस खाऊन काही त्रास झाला असेल तर सुंठ मिश्रित पाणी प्यायचं आहे किंवा थोडासा सुंठीचा काढा किंवा चहा करायचा आहे आणि तो प्यायचा आहे. आता इथे सुंठ हा आमरसाच्या अजीर्णावरचा एक उतारा आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे आणि म्हणूनच बरेच लोक आमरस तयार करताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडी सुंठ पावडर टाकत असतात, जेणेकरून तो आमरस पुढे जाऊन बाधू नये. तसंच दुसरा अजून एक उपाय आहे तो असा की मीठ आणि जिरेपूड एकत्र करून ती जर तुम्ही खाल्ली तरीसुद्धा आमरस बाधल्याने जे काही तुम्हाला विकार झालेले असतील, मग उलटी असेल, जुलाब असेल, पोट जड पडलेलं असेल किंवा पोटात गॅस झालेला असेल, तर हे विकारसुद्धा मीठ आणि जिरेपूड यांचं एकत्रित चूर्ण जर तुम्ही खाल्लं तर त्याने बरे होतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. हे दोन्ही उपाय अत्यंत शास्त्रीय आहेत आणि अत्यंत इफेक्टिव्हसुद्धा आहे. आणि तिसरा उपाय असा सांगता येईल की आयुर्वेद असं म्हणतोय की आंब्याच्या अजीर्णामध्ये दूध पिलं पाहिजे. जर तुम्हाला आंबे खाल्ल्याने अजीर्ण झालं असेल तर तुम्ही दूध पिलं पाहिजे. आता इथे थोडंसं आश्चर्य वाटण्याची शक्यता आहे की दूध आणि फळं ह्या तर विरुद्ध आहार आहे असं आयुर्वेदानेच सांगितलेलं आहे. जर तुम्ही दूध आणि फळं एकत्र करून खाल्ली तर वेगवेगळ्या प्रकारचे त्वचा रोग, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते, शरीरामध्ये दोष वाढण्याची शक्यता असते, रक्तदुष्टी होण्याची शक्यता असते. आणि इथे मात्र आंब्याच्या अजीर्णामध्ये दूध पिण्याचा सल्ला दिला जातोय. तर मित्रांनो, ह्या नियमाला दोन फळं अपवाद आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्यापैकीच एक फळ म्हणजे आंबा. आंबा आणि द्राक्ष हे दुधाचे मित्र सांगितलेले आहेत आणि म्हणून ते दुधाबरोबर खाल्ले तर ते विरुद्ध ठरत नाहीत असं सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच अनेक घरांमध्ये आमरस तयार करताना आमरसामध्ये पाणी टाकण्याच्या ऐवजी दूध टाकण्याची परंपरा आहे, प्रथा आहे, जेणेकरून आमरस बाधणार नाही किंवा आमरस खाल्ला तर त्याचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, उन्हाळ्याचा सीझन आहे, आंब्यांचा सीझन आहे, तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कळवा. व्हिडिओबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.